नमस्कार मित्रांनो, कशा आहात? तुमचं सर्वांचं मी मनापासून सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, कसं आहे, आज आमच्या ताईंचा birthday आहे आणि त्या birthday साठी तयारी चालू आहे. आमच्या मातोश्री इकडे साडी बघतायत, इकडे आमच्या ताईंच्या birthday ची तयारी. हा केक वगैरे आणलेला आहे आम्ही. आणि अण्णा सध्या काय अण्णा बी बघतायत की कशी तयारी चालली काय. ताई, happy birthday to you.
Thank you Shyam.
हा, कशी आहेस?
मस्त.
ताईंनी सकाळी सकाळी फोन केला की दादा तुम्हाला वाढदिवसाला यायचंय, आणि मी म्हणलं येतो म्हणजे येतो. तर येताना मी केक वगैरे घेऊन आलोय. आम्ही छोटंसं celebration करतोय. आणि ताई, काय वाटतंय तुला आज?
खूप छान. श्याम आलाय वेळ काढून, वेळात वेळ देऊन. त्याला म्हणलं होतं सकाळी ये, तर तो आलाय.
हा. आणि या आमच्या आत्याबाई जराशी तब्येत डाऊन आहे, ते आवरतायत. कसं आहे, सर्दी वगैरे गावाकडे ना वातावरण खराब आहे, त्यामुळे तब्येत वगैरे डाऊन आहे. तरी आत्यांनी सुद्धा खूप मेहनत घेऊन, आणि विशेष म्हणजे आज शेतात सुद्धा कामं चालू होती, ताईंनी सवड काढली. म्हणलं मी जर नाही आलो तर ताई आमच्या birthday ला यायचं नाही 25 डिसेंबरला. ताई, आता पार्टी वगैरे आहे का नाही?
हा, करू ना. तुम्ही राहता नाहीतर मग आपण पार्टी करू, नाहीतर मग तुमच्याच birthday मध्ये आपण पार्टी देऊ.
हा. आणि ताई, तुझा एक महत्वाचा काय प्रश्न असतो, जी भेटायला येणार आहेत माणसं ती माझ्यामुळे येत नाही, माझ्यामुळे येत नाही, का बरं?
कसं होतं की घनश्यामचा आणि माझा birthday, त्याचा 25ला आणि माझा 21ला. मग मला जे गिफ्ट आणणार होते ते ह्याला आणतात, त्याच्यामुळे मी माझा birthday कॅन्सल करते आणि ह्याचा सेलिब्रेट करतो.
बघितलं का, म्हणजे बहीण असं मित्रांनी. आणि आमचे बाचे रे, हे आम्ही गिफ्ट आणलेलं आहे मम्मीने आमच्या. मम्मी, बोल काहीतरी.
celebration करू. श्यामला आणि त्यांना उशीर होतोय.
मम्मीने आणलेली साडी, श्यामनी फक्त केक आणलेला आहे. मला एवढंच म्हणायचंय. ते म्हणलं आत्ता भाऊबीजेला साडी दिली.
हं. म्हणजे बघितलं का मम्मीने किती फोडून सांगितलंय, याला काय अर्थ आहे का राव मित्रांनो? चला.
जे आहे ते रिअल आहे, तुम्हाला तर माहिती आहे आपलं.
काय रिअल आहे ताई? म्हणजे मी आणलंय केक, मी आणलाय birthday. बरं ताई म्हणायची आमच्या गावात केक भेटत नाही, हा, तर मी आणलाय.
चला, मम्मी आणणार.
त्याच्यामुळे चालत आम्ही काय आलो नसतो कामाच्या नादात.
ए बा.
आणि मम्मीला तो घेऊन आला, हेच माझ्यासाठी त्याचं खूप मोठं गिफ्ट आहे मित्रांनो. आणि इशूला अशी उत्सुकता लागली आमच्या की कधी ह्यो केक कापतोय.
तिथं हे चालूच आहे नियोजन.
तिचं टोकरणं चालू.
हं.
आणि चला मित्रांनो, लेट नाही करत, आधी केक कापून घेतो म्हणजे इशू बी.
चला. ते मोकळी होई केक खायला.
हा, चला.
हं.